AKOLA BJPची सत्ता आहे. 20 वर्ष झाले संजय धोत्रे खासदार होते आणि आता अनुप धोत्रे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे.
हां,
तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पहिली गोष्ट तर भाजप जेव्हापासून आलेली आहे तेव्हापासून तर भरत्या काढलेल्या आहेत पहिली गोष्ट. त्या कारण जेवढे पण पोलीस भरतीवालेले आहेत, जेवढे पण नवीन युथ आहे त्यांना काहीच भेटत नाही आहे आणि ते पूर्ण म्हणजे आता कोणी कोणी तर त्यांचं वय निघून गेलेलं आहे म्हणून कामाधंद्याला लागलेले आहेत. त्यांची लाईफ पूर्ण स्पॉईल झालेली आहे. त्या कारणानं पहिले तर ते संजय धोत्रे आणि कोण आहे ते तर मी ओळखत नाही त्यांना, पण भाजपाची सरकार याच्यानंतर आली पाहिजेत नाही, काऊन की सगळ्यांचं याच्यानंतर नुकसान होतं आहे, है ना. त्या कारणामध्ये भाजपाची सरकार जे आहे त्यांना पहिले तर काढा आणि बाळासाहेब आंबेडकरला निवडून या.
काय वाटतं तुम्हाला एक बाळासाहेब आंबेडकर यांचं कार्य काय सांगाल यांच्याबद्दल तुम्ही, यांच्या कार्याबद्दल?
बाळासाहेब आंबेडकर म्हणजे तुम्ही असं समजा की बाबासाहेब आंबेडकरच्या नंतर जे पाऊल चाललेलं आहे, त्यांच्या जीवनाचं जे पाऊल आहे त्याच्यानंतर जे जे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवणारे फक्त बाळासाहेब आंबेडकर.
एक अकोलाकर वासी म्हणून काय वाटते, कोण तुम्हाला खासदार पाहिजे यावेळेस?
बाळासाहेब आंबेडकर.
आणि गेले आता तुम्ही एक विद्यार्थी आहे आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे, तुम्हाला मूलभूत सुविधा सुद्धा मिळालेल्या आहेत का अकोल्याच्या?
नाही, आतापर्यंत नाही मिळाले. काऊन की आमचं कसं आहे सर की आम्हाला ग्राउंडवर तर अजून सुविधा भेटल्याच नाही कोणत्या. अजून खूप साऱ्या ट्रॅक तर कसं झालेले आहे, ट्रॅकला गड्डे पडलेले आहेत, कोणीच त्याच्यावर काहीच करत नाही, कोणताच नेता, कोणताच BJPवाला कोणीच येऊन पाहत नाही. त्या कारणानं सर बेकार परिस्थिती झालेली आहे ग्राउंडची पण, तुम्ही स्वतः पाहू शकता त्याच्यावर. आणि भाजपाला पहिले तर मेन म्हणजे काढा आणि याला आपलं बाळासाहेब आंबेडकरला निवडून आणा, हेच माझं आखरी.